माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा लाखो नाही तर करोडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडतो.
माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला खरंच मंदिराचा कळस हलतो का बरं? पालखी प्रस्थान सोहळा म्हणजे नेमकं असतं तरी काय? नेमकं कशासाठी हे लाखो वारकरी आळंदीवरून पंढरपूरला चालत जातात? ऊन, वारा, पाऊस अंगावरती झेलत 260 किलोमीटरचा प्रवास अगदी हसत पार करतात. तर रामकृष्ण हरी मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा मोठ्या दिमाखात आणि कोट्यावधी लोकांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे. मागच्या 750 वर्षापासूनची ज्ञानोबा माऊलींची वारीची परंपरा आज देखील अबाधितच आहे. तर चला ज्ञानोबा माऊलींचा नामघोष कमेंटमध्ये करत माऊलींच्या पालखी प्रस्थानाच्या व्हिडिओला सुरुवात करू.
जय हरी माऊली. आज माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा आहे आणि या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो करोडो भाविक हे आळंदी नगरीमध्ये जमा झाले आहेत. माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा हा कसा पार पडणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा दिनक्रम कसा असतो, आजच्या दिवशी मंदिरामध्ये कोणकोणते उत्सव पार पडतात, या संपूर्ण गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
सर्वप्रथम माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक हे आळंदी नगरीमध्ये दाखल होतात आणि इथे उपस्थित प्रत्येक भाविकाला हा सुख सोहळा नेत्रामध्ये साठवायचा असतो आणि यासाठीच प्रत्येक भाविक भक्तगण आळंदी नगरीमध्ये आलेला असतो. संपूर्ण गर्दीचे व्यवस्थापन पाहण्यासाठी पोलीस कर्मी सुद्धा मोठ्या संख्येमध्ये आळंदी नगरीमध्ये उपस्थित असतात आणि ते त्यांची जबाबदारी कटाक्षाने पार पाडत असतात. तर आरोग्य कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्यांचे त्यांचे कॅम्प वारकऱ्यांच्या सोयीसाठी लावलेले असतात आणि वारकऱ्यांची विचारपूस करून प्रत्येक वारकऱ्याला ते गोळ्या आणि औषध देत असतात. अशी संपूर्ण लगबग ही आळंदीच्या परिसरामध्ये आजच्या दिवशी सुरू असते. तर इथे उपस्थित वारकऱ्यांना इंद्रायणी नदीवरती स्नान करून मंदिराच्या दिशेने प्रस्थान करायचे असते. मात्र यावर्षी अतिवृष्टीमुळे इंद्रायणी माईने रौद्ररूप धारण केले होते. यासाठी म्हणूनच इंद्रायणीच्या घाटावरती कोणत्याही वारकऱ्याला जाऊ देण्यास बंदी होती.
रात्रीच्या 2 वाजल्यापासून आळंदी नगरी आणि आळंदी नगरीच्या पंचक्रोशीमध्ये पावसाची सततधार सुरू आहे. या पावसामुळे इंद्रायणी नदीला जो आहे तो पूर आलेला आहे. अशी बातमी आहे की सकाळी 2 भाविक हे पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. त्याच्यामुळेच इंद्रायणी नदीच्या घाटावरती पोलीस बंदोबस्त जो आहे तो चोख ठेवण्यात आलेला आहे. इंद्रायणी नदीच्या घाटावरती कोणत्याही भाविकाला सध्या जाऊ देत नाहीयेत.
आणि म्हणूनच प्रत्येक वारकरी हा इंद्रायणी माईच्या घाटावरती न जाता दुपार होण्याची वाट पाहत आहे.
कारण दुपारच्या नंतरच क्रमवाईज दिंड्या या मंदिरामध्ये सोडल्या जातात. तर वारकऱ्यांच्या व्यतिरिक्त इतर भाविकांचा जल्लोष मात्र सुरूच असतो.
माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये भाविकांचा आनंद हा गगनाला भिडलेला असतो.
तर काही भाविक सोबत आणलेल्या छोट्या मुलांचे फोटोज आणि व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न असतात. आणि यानंतर दुपारची वेळ होते.
सध्या दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि 2 वाजल्याच्या नंतर जे मानाच्या दिंड्या असतात त्या मानाच्या दिंड्या एक एक करून क्रमवाईज या मंदिरामध्ये जात असतात. आता माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकत असाल, मानाच्या दिंड्या ज्या आहेत ते क्रमवाईज मंदिराच्या दिशेने चालायला तयार आहेत.
आणि यानंतर प्रत्येक दिंडी आणि दिंडीतील वारकरी हे मंदिराकडे प्रस्थान करतात आणि हरिनामाचा गजर करत मंदिराच्या समोर येऊन पोहोचतात. आजच्या दिवशी माऊलींच्या मंदिराचे महाद्वार हे पुष्पालंकारांनी सजवलेले असते. तर महाद्वाराच्या आतील मंदिराची सजावट ही प्रत्येक भाविकाचे मन मोहून घेत असते. तर काही सेवेकरी मंडळींनी मंदिराच्या सुशोभीकरणात भर टाकण्यासाठी रांगोळी सुद्धा काढलेल्या असतात. या रांगोळी प्रत्येकाचे आकर्षण बनत असतात. हीच मंदिराची संपूर्ण सजावट पाहून प्रत्येकाचे मन आणि वातावरण हे प्रसन्न झालेले असते. आणि याच प्रसन्न वातावरणामध्ये नवचैतन्याची लाट तेव्हा येते जेव्हा महाद्वारामध्ये उभा असणाऱ्या दिंड्या या आतमध्ये येण्यास सुरुवात होते. एका पाठोपाठ एक अशा भरपूर साऱ्या दिंड्या या मंदिरामध्ये प्रवेश करतात आणि संपूर्ण मंदिर हे वारकऱ्याच्या गर्दीने फुलून जाते आणि टाळ, मृदुंग, चिपळ्या यांच्या वादनाने वातावरणामध्ये नवचैतन्याची लाट येते. याच भारावलेल्या वातावरणामध्ये इथे उपस्थित वारकऱ्यांना फुगडी खेळण्याचा मोह मात्र आवरत नाही.
हा सोहळा पार पडत असतानाच माऊलींची पालखी ही गाभाऱ्यामध्ये नेली जाते आणि यानंतरच माऊलींच्या पालखीसमोर आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पुढे चालणारे अश्व हे मंदिरामध्ये प्रवेश करते आणि हे अश्व मंदिराला प्रदक्षिणा घालते. आणि आता काही वेळाच्या नंतर माऊलींची पालखी ही मंदिराच्या बाहेर येणार असते आणि माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा सुरू होणार असतो. परंतु यावर्षी माऊलींचे पालखी प्रस्थान हे संध्याकाळी 8च्या सुमारास होणार आहे. त्याचे कारण आज गुरुवार आहे आणि आज माऊलींची मंदिर प्रदक्षिणा असते. त्यानंतर माऊलींच्या पालखीची आरती होते आणि नंतरच माऊलींच्या पालखीचे प्रस्थान होणार आहे. माऊलींच्या मंदिराचा कळस हा पालखी प्रस्थानाच्या वेळी काही क्षण हलतो. हा सोहळा पाहण्यासाठी प्रत्येकाच्या नजरा आतुरलेल्या आहेत. यानंतर काही वेळाने माऊलीच्या पालखीचे प्रस्थान होते आणि माऊली नामाचा नामघोष संपूर्ण राऊळामध्ये दौडू लागतो. आत्ता माऊलींची पालखी मंदिराच्या बाहेर पडण्यासाठी सज्ज असते आणि शेवटी माऊलींची पालखी ही मंदिराबाहेर पडते आणि मंदिराबाहेर पडल्याच्या नंतर माऊलींच्या पालखीचा आजचा मुक्काम हा आजूळ घरी असतो, म्हणजेच गांधीवाडा बिल्डिंग येथे असतो. तर उद्या सकाळी माऊलींची पालखी ही पुण्याच्या दिशेने प्रस्थान करेल आणि 22 तारखेला पुण्यावरून पंढरपूरच्या दिशेने माऊलींची पालखी निघेल. तर मंडळी, हा होता माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा. हा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वारीचे संपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर उद्याच भेटू माऊलींच्या वारीच्या पहिल्या दिवशी.